जिंकले.
मित्रांनो आपला आपला Sarjya आहे, padlegaonचा Sarjya. Sarjya
आश्चर्याची गोष्ट आहे.
आपला Sarjya आहे, हा आपला आवडता बैल आहे. म्हणजे आवडता नाही, सगळेच आवडते बैल आहेत, पण कसं माहितीये की Sarjya सोबत मुलाखत करताना किंवा व्हिडिओ करताना एक वेगळीच मजा येते. तर Sarjya एकदम ॲग्रेसिव्ह आहे ह्या पण वयात. आता आपण बघू शकता तुम्ही आपल्यासोबत Sarjya आहे आणि Sarjaच्या ज्या काही मोठे मोठे बिनजोड झाल्या त्या पण आपल्या चॅनलवरती आहेत. पण Sarjaचं एक महत्त्व एक सांगायला लागेल की Sarjya कसा मला चुरशीने पळतो, कारण की मी स्वतः बघितलेलं आहे, कारण की मालकाने सांगायची गरज नाही, त्यामुळं मी स्वतः सांगतो की जेव्हा शर्यत चालू असते तेव्हा मी प्रत्येक अड्ड्यामध्ये असतो Sarjaसोबत. आता वयसुद्धा झालं आहे बैलाचा, पण कसा माहिती आहे हा प्रत्येक अड्ड्याला ॲग्रेसिव्ह असतो, एकदम पुढे असतो आणि छोटा जरी बैल टाकला ह्याच्यासोबत तरी पण पळतो तो. छोटा जरी बैल टाकला ना तरी Sarjya गाडीला पुढे खेचतो म्हणजे खेचतो, गाडी लावतोच. हे प्रकर्षाने आपल्याला जाणवतं प्रत्येक अड्ड्यामध्ये. आणि आपल्या मित्रांसोबत पण आपण बोलण्याचा प्रयत्न केला मागच्या वेळेला, पण त्यांचे इंटरव्ह्यू आपण घेणार आहे थोड्या दिवसामध्ये. आपण त्या मित्राचे आपल्याशी भेटले, भेट झाल्यानंतर आपण त्यांच्या गोट्यावरती किंवा आपण त्यांना भेटून आपण एक इंटरव्ह्यू नक्कीच करू. त्यावेळेला Sarjaचा इतिहास तुम्हाला सगळ्यांना, आपल्यासोबत हर्षल हर्षल सुद्धा मित्र आहे आपला. मित्र, आज काय मग कसं काय नियोजन आहे Sarjaचा?
नियोजन काय नाही, तोच पैरा आपला chikya, सेम सेम
same ना? बरं, मग कसं आहे शर्यत वगैरे आज होणार व्यवस्थित?
गेलेत आता नाव दिला असेल, बैलाजवळ कोण नव्हतं मग इथेच बसलो.
हा हो. आता कसं आहे Sarjaचा खुराक कसा चालू आहे मग काय?
खुराकमध्ये काही चेंजेस वगैरे असं काय नाही.
हा
पावसाळ्यात फक्त आम्ही थोडं चेंजेस करतो, बैल तब्येत थोडी कमी करतो आणि परत आपला चालू सीझनला जो त्याचा डेली खुराक आहे, जो म्हणजे त्याला शर्यतींच्या टायमाला जो चालू असतो तोच खुराक असतो.
हा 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 बरं मित्र, आज शुभेच्छा तुला आजच्या शर्यतीसाठी. धन्यवाद मित्रा. मित्रांनो आपल्यासोबत होता padlegaonचा Sarjya आणि हा आशिष बालाराम पाटील आदय पनवेल यांचा बिरजा, रुस्तमी हिंद केसरीचा किताब याच्या नावाने आहे. तर हा असा ही बिरजा, बिरजा पण आपण बघू शकता समोर निवांत बसलाय. त्याचे पण आता नाव फिर नाव टाकलाय त्याचा, बघू त्याला त्याची शर्यत जमते की नाही. आणि हा असा रुस्तमी हिंद केसरी बिरजा ते आरामात बसलाय बघा, निवांत आपला त्याचं काम चालू आहे. तर त्याला सुद्धा शुभेच्छा आमच्या चॅनलकडून की याच्यानंतर शर्यत होईल तो सुद्धा विन होईल अशी आपण त्यांना शुभेच्छा देऊया. एकदम ॲग्रेसिव्ह बैल आहे, आपण किती लांबून जातोय तरी पण तो आपल्याला एकदम क्रॉस करण्याचा प्रयत्न करतोय. मित्रांनो बघू शकता padlegaonचा Sarjya, Sarjya होता चाललाय खाली आता धावायला. तर आपण बघूया Sarjaची शर्यत पण कशी होणार आहे. आपला Sarjya Sarjya चाललाय. हर्षल सोबत आताच बोलणं झालं आपलं आपलं की आज चाललाय म्हणून Sarjya. आता बाबा पण असतील तिथे, स्वतःवरती असतात.
जाऊया सर्जाची सर्जाची शर्यत बघणारच आहे आपण आज. मला घरी जायला थोडा उशीर होणार आहे, पण आपण सर्जाची शर्यत बघूनच जाऊ आपण. अजून एक मित्रांनो, सर्जा हा डिस्को क्लॅन क्लब ह्याचा सुद्धा एक इंस्टाग्रामवरती पेज आहे, ते सुद्धा तुम्ही फॉलो करा आणि आपल्या सर्जाला सपोर्ट करा.
गाडा बाडा कोण नाही ना.
आता थोड्या वेळापूर्वी आपण हर्षल सोबत मुलाखत केली होती. हर्षल पण बोलला होता की आता जाणार आहे सर्जा म्हणून खाली. तर सर्जा थांबला आता इथे, जागा नाही पुढे जायला.